तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली. तुझ्या सोबतच खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवायस.
गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. सुखात आहे.
नमस्कार, मी सौ रोहिणी सतीश भिसे. मी पनवेलला राहते. आज मी आले आहे दादरमध्ये काही कारणामुळे, तर म्हटलं का नाही आपल्या शिवशाही पैठणी शाखेला एक व्हिजिट करावी. त्यामुळे आज मी आले आहे दादरची जी आपली शिवशाहीची शाखा आहे, शिवशाही पैठणीची, त्या शाखेमध्ये मी आहे. आणि ते गडवालचे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकता कलर्स, आणखी भरपूर असे कलर्स आहेत. तर हा जो मी निवडला आहे तो आहे रॉयल ब्लूला ग्रीन कॉन्ट्रास्ट बॉर्डर, ज्याचा पल्लू देखील ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे. हे पहा, सुंदर असा कलर आहे. आणि ही गडवाल साडी जी आहे ती तुम्हाला फ्रीमध्ये मिळू शकते. ते म्हणजे तुम्ही.